नमस्ते मैत्रिणींनो, आज बघा हे गुलाबाचं झाड आहे माझं, पिवळं गुलाब आहे. तर ते पावसाळ्यातच होतं एवढे दिवस, तर मग त्याला बघा फुलं नाही येते, फक्त पानच वाढत आहे त्याला. तर मग त्याला आज आपल्याला आता त्याचा सीझन येईल ना गुलाबाचा हिवाळ्यात, तर मग आपल्याला त्याच्यासाठी तयार करायचं आहे झाड. तर मग आज बघू शकता तुम्ही मी त्याच्यावर काय काम करते. तरी बघा सगळे पानं फांद्या आलेल्या आहेत, तर मग मी त्याची पिंचिंग करून टाकते आणि मग नवीन फांद्या आल्या की मग फुलं येतील. त्याच्यामुळे मग सगळी फांद्यावरच्या कट करून टाकते. तुमच्याकडे पण असेल असं गुलाबाचं झाड आणि त्याला फुलं येत नसतील तर मग त्याची पण तुम्ही पिंचिंग करा, छाटणी करून टाका. नवीन मग त्याला फुलं येण्यासाठी नवीन तयार करा, खतं टाका त्याला. तर मग आज मी काय काय काम करणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर बघू शकता, तुमच्याकडे असेल तर पिवळं गुलाब तसं तुम्ही कमेंट करू शकता मला. तर मग हे बघा सगळी कटिंग करून टाकली मी झाडाची. तिथं पानं आलेले होते पण मग फुलं नव्हते ना, मग त्याच्यामुळे आता म्हटलं खतं टाकायचे त्याला. आता हा महिना आहे सप्टेंबर ऑक्टोंबरचा, तर मग या महिन्यामध्ये खतं टाकायचे. तर बघा मी आज काय खतं टाकणार आहे ते तुम्ही बघत राहा. तर हे बघा, हे मी वर्मी कंपोस्ट घेतलं आहे आणि केळाची साल घेतलेली आहे सुकलेली, आणि एप्सम सॉल्ट घेतलेले आहे. तर मग याच्यात भरपूर प्रमाणात पोटॅशियम असतं केळाच्या सालीमध्ये, आणि याच्या हे चांगलंच असतं आहे आपल्या झाडांसाठी वर्मी कंपोस्ट. तुमच्याकडे कोणतं जरी कंपोस्ट असलं तरी ते तुम्ही टाकू शकता. तर मग तुमच्याकडे वीज गुलाब असतील तर मग तुम्ही आता सध्या हे खतं टाकून घ्या, म्हणजे मग मग सीझन आल्यावर मग भरपूर फुलं देतील ते झाडं. तर मग हे असं खत टाकून वरून भरपूर माती टाकून द्यायची, साईडला टाकायचं हे खत. मी वरून अजून माती टाकून देईल त्याला नंतर. आणि मग खतं टाकल्यावर मग त्याला पाणी नक्की टाका, वरून पाणी टाकून द्यायचं.
तर तुमचे पण पावसाळ्यात झाडं असतील तर मग त्या त्याला आता पाऊस भरपूर पडल्यावर ते सगळे खतं त्याचे निघून जातात, त्याच्यामुळे मग ते त्याला फुलं यायला थोडं हेच लागतं. मग म्हणून मग नवीन खतं टाका तुम्ही. आता तुमच्याकडे असतील, कोणतंही कंपोस्ट असेल ते टाकू शकता तुम्ही. वर्मी कंपोस्ट, कावडन कंपोस्ट, व्हेज डिकम्पोस्ट मी टाकलं आहे आता वर्मी कंपोस्ट. आणि फुलं आल्यावर मग मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल, नंतर शेअर करेल. तर मग अशा प्रकारे तुम्ही हे आत्ता सध्या खतं देऊन टाका. सप्टेंबर ऑक्टोंबर महिना आहे हा. तर मग बघा मैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.